नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये सगळ्यात मोठी बातमी आहे. सप्टेंबरमध्ये पैसे येणार होते, 29-30ला पैसे येणार होते, परंतु पैसे आलेले नाहीत. अशा महिलांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. याच्यापुढे काय होणार आहे याच्यामध्ये डिटेल्ड माहिती आपण इथं सांगणार आहोत. आजची सगळ्यात मोठी आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ हा असणार आहे. याची प्रक्रिया जी आहे ती युद्ध पातळीवर सुरू आहे. सप्टेंबरमध्ये खरं तर आपल्याला 29 आणि 30ला तारीखला पैसे येणार होते, परंतु याच्यामध्ये काही पात्र महिलांना अजूनही पैसे आले नाहीत. तर त्यांना पैसे कधी मिळणार आहेत, काय अडचण आहे, कशामुळं हे महत्त्वाचं झालेलं आहे, असे 4 ते 5 कारणं आपल्यासमोर आलेले आहेत. आणि 4 ते 5 प्रश्न आपल्यासमोर आहेत की असं का झालं आहे. आपण प्रश्नसुद्धा इथं महत्त्वाचे घेणार आहोत. ज्या ज्या महिलांचे जे प्रश्न महत्त्वाचे आहेत ते सुद्धा आपण 4 ते 5 प्रश्न आहेत ते घेणार आहोत. आणि आता हे पैसे सगळ्यांना लवकरच सरसकट मिळणार आहेत, हे पण मी तुम्हाला कधी मिळणार आहे व्यवस्थित सगळं डिटेल्ड माहिती इथं सांगणार आहे. लक्षात घ्या, लाडकी बहीण योजनेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण खूप जण अतिशय प्रामाणिकपणे या योजनेचा जो हप्ता आहे, tisara hapta 4,500 रुपये, याचा वाट पाहत आहोत. आणि हे खरं तर काल मिळायलाच पाहिजे होतं आणि काही महिलांना काल मिळालेलं सुद्धा आहे. याचं वितरण जवळपास सकाळपासून सुरू होतं आणि काही माझ्या माता भगिनींना याच्यामध्ये पैसेसुद्धा आलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये आता ज्या राहिलेल्या आपल्या माता भगिनी आहेत यांना पैसे कधी मिळणार हा एक मोठा प्रश्न होता. तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये जवळपास त्यांना खूप प्रश्न आहेत. त्याच्यामध्ये पहिला प्रश्न जर आपण बघितला तर की दादा आमचं सगळं नीट आहे, आधार कार्ड नीट आहे, आधार कार्ड सीडिंग आहे, तर त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम बाबा, आम्हाला का आले नाहीत, हा एक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा होता की आमचं जे आहे ते अकाउंट आमचं ह्याचं आहे, आमचं पोस्टाचं अकाउंट आम्ही काल काढलेलं आहे, तरी पण त्याच्यामध्ये पैसे आलेले नाही आहेत. आणि पुढचा प्रश्न असा होता की आम्हाला तिसऱ्या हप्त्याचे 1,500 रुपये आलेले आहेत, पहिले 3,000 रुपये आलेले नाही आहेत. आणि त्यांचं काही जणांचं तर असं होतं की आम्हाला फक्त 3,000 आलेले आहेत, बाकीचे पैसेच नाही आले. मग आता ह्याच्यावरती खूप संभ्रम आहे त्यांचा पण. आणि मी तुमचा आज बरेच डाऊट्स हे इथं क्लिअर करणार सुद्धा आहे. लक्षात घ्या, बँक खात्यात लवकरच पैशाची योजना जमा होतील आणि ते कधी होतील मी तुम्हाला सांगणारच आहे. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ महत्त्वाचा आहे. जुलै आणि ऑगस्ट महिन्यात तुम्हाला माहिती आहे की काही तांत्रिक अडचणी आल्या होत्या, त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नव्हते, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नव्हते, त्यामुळं लवकरच त्यांची जी प्रक्रिया आहे ते पूर्ण सुरू आहे. आणि त्याच्यावरती जो डाटा आहे ते तुम्हाला माहिती आहे की मित्रांनो 26 तारखेला इथून याची ही चालू होती, पैसे मिळण्याची तारीख 26 पासून सुरू झाली होती. त्या दिवशी लक्षात घ्या, 38,98,000 भगिनींना 584 कोटींचा लाभ म्हणजे DBT करण्यात आलं होतं. आता त्याच्यामध्ये तुम्ही होता का हे तुम्ही सांगा. आणि ह्याच्यामध्ये उर्वरित ज्या माता भगिनी होत्या ह्यांनी स्टेप बाय स्टेप कसं पैसे हस्तांतरण केलं आहे आणि राहिलेल्यांचं काय होणार हे सुद्धा आपण बघणार आहोत. पुढं तुम्हाला माहिती आहे पुढची जी स्टेप होती ती 29 तारीख होती. 29 तारखेला तुम्हाला माहिती आहे की 34,74,000 अशा माता भगिनी होत्या, 521 यांना कोटी रुपयांचा लाभ मिळण्यात आला होता. त्याच्यामध्ये सुद्धा काही त्रुटी होत्या. आता तुम्हाला मी महत्त्वाच्या ट्विस्ट इथं सांगणार आहे की का असं होतं आहे, का राहिलेल्या गोष्टी आहेत, हे सगळं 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 सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या सगळ्यांचे लक्षात घ्या. आता 30 तारखेला काही महिलांचं सुद्धा इथं जवळपास 30 ते पुढं त्याच्या सुमारास मागं पुढं सुद्धा यांचा वितरण झालेलं आहे. तर त्यांची प्रक्रिया ही युद्ध पातळीवर सुरू आहे. सर्व पात्र भगिनींना महिना अखेरपर्यंत लाभ मिळणार होता असं त्यांनी स्वतः म्हणलं होतं. आता महिना अखेर म्हणजे किती, तर 30 हे आपल्याला माहिती आहे. 30 सप्टेंबर हा महिना अखेर, सप्टेंबरचा तर महिना अखेर 30च आहे, तरीही पैसे नाही आले. मग आता याच्यामुळं पुढं काय होणार हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगत आहे काही कमेंट्स आहेत ते सुद्धा आपण बघूया. बघा, कालसुद्धा मला कमेंट्स आलेले आहेत की 30 सप्टेंबरला 1,500 रुपये नाही 3,000 रुपये फक्त मिळाले. लक्षात घ्या, हा एक मोठा प्रश्न आहे. कोणाकोणाला 1,500 मिळालेच नाहीत, 3,000च मिळालेत. आता 3,000 रुपये ते कसे मिळाले ते आपण सांगणार आहोत. लक्षात घ्या, जुलै आणि ऑगस्ट तुम्हाला माहिती आहे, ज्यांनी ज्यांनी जुलै आणि ऑगस्टमध्ये Form भरला होता, सॉरी ऑगस्टमध्ये Form भरला होता, 25 ऑगस्टनंतर त्यांच्या खात्यामध्ये फक्त 2च महिन्याचे पैसे जमा झालेले आहेत. सप्टेंबर महिन्याचे पैसे त्यांच्या खात्यात जमा झालेले नाही आहेत अजून, लक्षात घ्या. कारण तुम्हाला मी अजून एकदा रिपीट करतो, ज्या ज्या माता भगिनींच्या खात्यामध्ये 3,000 रुपये जमा झालेले आहेत तर ते जुलै आणि ऑगस्ट या 2च महिन्याचे पैसे जमा झालेले आहेत. कारण तेव्हा त्यांच्या तांत्रिक काही अडचणीमुळं तेव्हा त्यांना तो हप्ता मिळाला नव्हता, म्हणून त्यांना सप्टेंबरमध्ये त्यांना तो पैसे दिलेले आहेत. 1,500 रुपयेसुद्धा त्यांचे येणार आहेत. ते कधी येणार आहेत मी तुम्हाला सांगतच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. परंतु हे जे 3,000 आलेत ह्याचं मी उत्तर दिले की 3,000 रुपये फक्त मिळाले, ते कशाचं आहे तर ते मी तुम्हाला सांगितलं आहे. आता बघा, मला एक सुद्धा हप्ता भेटला नाही, जुलैमध्ये Form भरला आहे तरीसुद्धा मला एक हप्ता मिळाला नाही. थोडंसं तुम्हाला वेट करायला लागेल, काही तांत्रिक अडचणी असतील तुमच्या अकाउंट संदर्भात एकदा चेक करा. कारण त्यांनी स्वतः सांगितलं आहे की आत्ता सध्या खूप मोठे घोटाळेसुद्धा होत आहेत, तुम्हाला माहिती आहे मित्रांनो. तर त्या घोटाळ्यामुळं त्यांनी जे काही हस्तांतरण करत आहेत त्याचा परत एकदा पडताळणी करत आहेत की बाबा हे खरंच व्हेरीफाईड आहेत का, हे खरंच हे पात्र आहेत का आणि या खरंच महिला वगैरे आहेत का. तर ह्या सगळ्या बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन होत आहे परत एकदा, कारण 3-3 लाखाचं 4-4 लाखाचा इथं घोटाळा दररोज उघडकीस येत आहे, हळूहळू पुढे येत आहे आणि अशा व्यक्तींवरती कारवाईसुद्धा होत आहे. परंतु हे होत असल्यामुळं तुमचा जो पैसा आहे ते थोडं यायला वेळ लागत आहे. तुम्हाला माहिती आहे का, ह्याच्यामुळे मागं बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशनसुद्धा चालू आहे की काय होतं आहे नेमकं, कोणाला खरंच पैसे आहेत, खरंच पैशांची गरज आहे का, म्हणजे गरज आहे का म्हणजे पात्र आहेत का आणि ही खरीच महिला आहे का, हे सुद्धा चेक करत आहेत. तर लक्षात घ्या, 17 जुलैला Form भरला, आधार सीडिंग आणि KYC पण आहे, पूर्ण DBT link आहे. अजून नक्की काय करायचं राहिलं ते माहीत नाही, मला एकही हप्ता मिळाला नाही. थोडंसं वेट करा, तुम्हाला मी सांगतो काय करायचं आहे ते. DBT असून देखील पैसे येत, एक रुपया देखील आलेला नाही. लक्षात घ्या, माझं असं एक स्वतःचं म्हणणं आहे. हे बघा, इथं सुद्धा 3000 आले, 1500 आले नाही, 3000 आले, 1500 आलेले नाही. तुम्हाला ते सांगतो मी, जुलै आणि ऑगस्टचे पैसे सध्या मिळत आहेत, सप्टेंबरचे पैसे अजून आलेले नाहीत. सप्टेंबरचे पैसे कधी येतील मी तुम्हाला सांगतो, 1500 रुपये. आणि ज्याला एकही हप्ता आलेला नाही त्याला मात्र डायरेक्ट 4500 रुपये सुद्धा येणार आहेत, हे लक्षात ठेवायचे. हे 1500 ऑगस्टमधल्या Form भरलेले आहेत ना, त्यांना नाही आलेले. 3000 रुपये फक्त ऑगस्टमध्ये ज्यांनी Form भरला त्यांना 3000 आलेले आहेत, एकही हप्ता मिळाला नाही त्यांना 3000. आणि ज्याला हप्ता 3000 मिळाले त्यांना 1500 येत आहेत. आणि आता ज्यांनी सप्टेंबर मध्ये Form भरला आणि ऑगस्टमध्ये सुद्धा त्यांनी काय केलं आहे, 25 नंतर ज्यांचं भरलं होतं त्यांचंच व्हेरिफिकेशन करून 3000 पाठवले आहेत, लक्षात घ्या. बाकीच्यांचं अजून पाठवलेलं नाही आहेत, एकही हप्ता आलेला नाही, एकही रुपया आलेला नाही. लक्षात घ्या, तुम्हाला हे पैसे येतील, काही टेन्शन घेऊ नका. तुम्हाला DBT जे तुमचं केलेलं आहे, लक्षात घ्या, कधी कधी बँकमध्ये तुम्ही जाता, DBT enabled करा म्हणता, होतं सगळं व्यवस्थित, परंतु तो खरंच DBT झाला आहे का हे सुद्धा आपल्याला चेक करावं लागेल मित्रांनो. कारण काय होतंय, बँकवाले सांगतात हो झालं आहे DBT enabled आहे, सगळं सगळं ठीक आहे, पण असं काही बऱ्याच ठिकाणी स्वतः गव्हर्नमेंटने जाहीर केलं की अजूनही बऱ्याच ठिकाणी सुमारे एक काहीतरी 1 कोटी जवळपास अशा माता भगिनी आहेत ज्यांचं अजूनही आधार सीडिंग नाही आहे. लक्षात घ्या, तुम्हाला असं वाटत असेल की झालं आहे आपलं, तर तसं नाही आहे. खूप आपल्या अशा माता भगिनी आहेत ज्यांचं हे नाही आहे, काय म्हणतात त्याला, आधार सीडिंग नाही आहे. आणि जो लक्षात घ्या, अजून तांत्रिक अडचणी या म्हणजे त्याच आहेत, तिन्ही हप्ते त्यांचे एकत्र देण्यात येत आहेत. काही महिलांचं मी तुम्हाला सांगितलं की त्यांचं तांत्रिक अडचणीमुळे होत आहे, काही जणांचं सगळं ठीक आहे तरी paise kadhi yenar, आता त्याचं उत्तर आपण देऊया. लक्षात घ्या, ज्या माता भगिनींना आता 3000 रुपये येत आहेत, लक्षात घ्या, ऑगस्टमध्ये, आणि एकही हप्ता आलेला नाही, अशा माता भगिनींना या आठवड्याच्या दरम्यान, आता 1 ऑक्टोबर चालू आहे आज, 1 ऑक्टोबरपासून 5 ऑक्टोबरपर्यंत अशा माता भगिनींना पैसे हळूहळू टप्प्याटप्प्याने येत आहेत. आता टप्प्याटप्प्याने म्हणजे काय, तर ट्रान्झॅक्शन्स वाईज पैसे येत आहेत. काही माता भगिनींना येतील, काही माता भगिनींना येणार नाही आहेत, परंतु फिक्स या आठवड्याच्या एंडपर्यंत tisara hapta जो आहे आपला तो पूर्ण हप्ता हे मिळणार आहे. लक्षात घ्यायचं तुम्हाला, tisara hapta जो आहे तो पूर्ण हप्ता या ऑक्टोबरपर्यंत, ऑक्टोबरच्या ह्या पहिल्या आठवड्यात देण्यात येणार आहे असं स्वतः त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळं कुठलीही माता भगिनीनं टेन्शन घेऊ नये, त्यांना लवकरच हे पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये पडलेले दिसतील.
आजसुद्धा काही महिलांचं वितरण आहे, उद्या काही महिलांना पैशाचं वितरण आहे. ते आज किती मिळणार, उद्या किती मिळणार हे गव्हर्नमेंटला सध्या माहीत आहे, परंतु त्यांनी स्वतः सांगितलं की वितरण हे चालू राहणार आहे. पहिल्या आठवड्यापर्यंत राहिलेल्या उर्वरित सर्व माता भगिनींना पैसे हे येणार आहेत, लक्षात घ्या, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आता याच्या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय, तुमचे प्रश्न काय आहेत हे तुम्ही इथं विचारू शकता. कोणाकोणाला 3000 रुपये आलेत हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे, कोणाला 1500 रुपये आलेत हे तुम्ही सांगायचं आहे, आणि कोणाला एकही रुपया नाही आला आतापर्यंत, काल पण नाही आला असं, कारण काल पण खूप जणांना पैसे आलेले आहेत मित्रांनो. जर काल नाही आलेले आहेत तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा, त्याच्यावरती आपण बघूया किती जणांना नाही आले आणि किती जणांना आलेत हे सुद्धा आपण याच्यावरती एक आढावा घेऊया. आणि तुम्हाला अजून काय प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.